Konkan 24 News, आपल्या हक्काचे व्यासपीठ.
स्टॉप डायरिया अभियान व स्वच्छतेचे दोन रंग, ओला हिरवा व सुका निळा मोहीम जिल्ह्यात यशस्वीपणे राबवावी. मुख्य कार्यकारी अधिकारी डॉ.भरत बास्टेवाड. पावसाळ्यामध्ये दूषित पाणी पिऊन डायरिया, गॅस्ट्रो व कावीळ यांसारखे अनेक जलजन्य आजार होतात. त्यामुळे पिण्याचे पाणी निर्जंतुकीकरण करून पिण्यासाठी वापरल्यास या आजारांना दूर ठेवता येईल. यासाठी गाव स्तरांवर विविध उपक्रम घेऊन लोकांमध्ये जनजागृती करण्यात यावी. यासाठी सर्व विभागांनी समन्वयाने काम करावे, असे निर्देश मुख्य कार्यकारी अधिकारी डॉ.भरत बास्टेवाड यांनी दिले. जिल्हास्तरीय कार्यशाळेस प्रकल्प संचालक तथा उपमुख्य कार्यकारी अधिकारी पाणी व स्वच्छता शुभांगी नाखले, जिल्हा सर्वेक्षण अधिकारी आरोग्य वंदनकुमार पाटील, प्रकल्प व्यवस्थापक आर्थिक जजीमी संगीता पाटील आदी मान्यवर उपस्थित होते. मान्सून हंगामामध्ये जिल्ह्यातील ग्रामपंचायत स्तरावरील पिण्याच्या पाण्याची गुणवत्ता राखून जनतेला शुद्ध व स्वच्छ पाणी नियमित व पुरेशा प्रमाणात उपलब्ध करून देण्याकरिता केंद्र व राज्य शासनाच्या मार्गदर्शक सूचनेनुसार जिल्ह्यात स्टॉप डायरिया अभियान राबविले जात आहे. या अभियानामध्ये गावातील प्राथमिक शाळा, अंगणवाडी, प्राथमिक आरोग्य केंद्र येथील पिण्याच्या पाण्याची गुणवत्ता तपासण्यात येणार आहे. जिल्ह्यात स्टॉप डायरिया व स्वच्छतेचे दोन रंग, ओला हिरवा व सुका निळा हे दोन्ही अभियान राबवावे यशस्वीपणे, असे श्री बास्टेवाड यांनी सांगितले. पाणी गुणवत्ता सल्लागार अदिती मगर यांनी अभियान कालावधीत राबविण्यात येणाऱ्या विविध उपक्रम, FTK किटद्वारे पिण्याच्या पाण्याची तपासणी याबाबत माहिती दिली. माहिती शिक्षण संवाद सल्लागार नेहा थडे यांनी या अभियानामध्ये विविध स्तरांवर घेण्यात येणारे जनजागृतीचे उपक्रम याबाबत उपस्थितांना मार्गदर्शन केले. यावेळी स्वच्छ भारत मिशन ग्रामीण कार्यक्रमाअंतर्गत स्वच्छतेचे दोन रंग, ओला हिरवा, सुका निळा या अभियानाबाबत संवाद तज्ज्ञ सुरेश पाटील यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केले. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक मनुष्यबळ विकास सल्लागार आनंद धीवर यांनी केले, तर जिल्हा कार्यक्रम व्यवस्थापक जयवंत गायकवाड यांनी स्टॉप डायरिया अभियान व स्वच्छतेचे दोन रंग या दोन्ही अभियानाबाबत उपस्थितांना सविस्तर मार्गदर्शन करून रायगड जिल्हा प्रथम क्रमांकावर अग्रेसर राहील यासाठी सांघिक प्रयत्नांची आवश्यकता असल्याचे मत व्यक्त केले. रोग प्रसार टाळण्यासाठी रोग प्रतिबंधात्मक उपाययोजनांना प्राधान्य देऊन जिल्ह्यातील
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.